नमस्कार, मी राजीव जोशी. WhatsApp वर एक सुंदर लेख वाचण्यात आला. या लेखाचे लेखक कोण किंवा लेखिका कोण हे माहीत नाही, तरीही त्यांना त्रिवार प्रणाम आणि त्यांचं अभिनंदन. लेखाचं शीर्षक आहे चोर. सर, ओळखलत मला? अहो, मी तुमचा विद्यार्थी विश्वास, तुमचा विद्यार्थी चाळीस वर्षापूर्वीचा. नाही रे, नीट आजकाल नीट दिसत नाही आणि स्मृतीही दगा देऊ लागली आहे. बर, ते जाऊ दे, तू बोल, काय करतोस आजकाल? सर, मी पण तुमच्यासारखाच शिक्षक झालो आहे. अरे वा, हो का? अरे पण का रे, शिक्षकांचे पगार एवढे कमी आणि तुला का रे वाटलं शिक्षक व्हावंसं? सर, तुम्हाला मी आठवेन बघा. मी सातवीत असताना आपल्या वर्गात एक घटना घडली होती आणि मला तुम्ही त्यातून वाचवलं होतं. खरं तर तेव्हाच मी ठरवलं होतं की तुमच्यासारखंच शिक्षक व्हायचं. असं असं काय बरं झालं होतं रे वर्गात? सर, आपल्या वर्गात ना एक अक्षय नावाचा श्रीमंत मुलगा होता. एक दिवस तो हाताचा घड्याळ लावून शाळेत आला. आमच्या कोणाकडेच तेव्हा घड्याळ नव्हतं. ते घड्याळ चोरायची माझी इच्छा झाली आणि खेळाच्या तासेला जेव्हा मी पाहिलं की त्यानं घड्याळ कंपास पेटीत काढून ठेवलंय, तेव्हा मी योग्य संधी साधून ते माझ्या खिशात घातलं. पुढचा तास तुमचा होता. तुम्ही वर्गात येताच अक्षयने तुमच्याजवळ घड्याळ चोरीची तक्रार केली. तुम्ही आधी वर्गाचं दार आतून लावून घेतलात आणि म्हणालात, ज्यानं कोणी घड्याळ घेतलं असेल त्याने ते परत करावं, मी शिक्षा करणार नाही. पण माझी हिंमत होईना, कारण मी ते परत केलं असतं तर आयुष्यभर माझी सर्वांनी चोर म्हणून हेटाळणी केली असती.
पुढं तुम्ही म्हणालात, उभे राहा सारे एका लाईनीत आणि बंद करा आपले डोळे. मी सर्वांचे खिसे तपासणार आहे. मात्र सर्वांचे खिसे तपासणे होईपर्यंत कोणीही डोळे उघडायचे नाहीत. तुम्ही एक एक करत सर्वांचे खिसे तपासत माझ्याजवळ आलात. माझी माझी छाती धडधडत होती. तुम्ही माझ्या खिशातून ते घड्याळ काढलं, पण तरीही उरलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे खिसे तपासलेत आणि ते झाल्यावर आम्हाला डोळे उघडायला सांगितलं. तुम्ही अक्षयला ते घड्याळ देऊन म्हणालात, बाळा, पुन्हा घड्याळ घालून वर्गात येऊ नकोस. आणि ज्याने कोणी ते घेतलं होतं त्यानं असं गैरकृत्य पुन्हा करायचं नाही, असं तुम्ही म्हणालात आणि नेहमीप्रमाणे तुम्ही शिकवायला सुरुवात केली. अहो तेव्हाच काय, पुढे मी शालांत परीक्षा उत्तीर्ण होऊन शाळा सोडली तरी तुम्ही माझ्या चोरीची ना कधी वाच्यता केली ना कधी मला ते दर्शवलं. सर, आजही माझे डोळे पाणावले ते सगळं आठवून. सर, मी तेव्हाच ठरवलं होतं की मी पण तुमच्यासारखा शिक्षक होणार आणि मी झालोय. अरे हो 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 हो, आठवते मला ती घटना. पण मला या घटकेपर्यंत माहीत नव्हतं की ते घड्याळ मी तुझ्या खिशातून काढलं होतं. कारण कारण तुमचे खिसे तपासून होईपर्यंत मी पण माझे डोळे बंद ठेवले होते. धन्य ते शिक्षक आणि धन्य ते विद्यार्थी. खरंच. हा कसा वाटला लेख आणि सादरीकरण हे नक्की कळवा. कॉमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.